हॅलो, मी Sanprabha. तर आज आम्ही पहाटे पाच वाजताच उठलेलो सारवण वगैरे करायला, का तर तुम्हाला सांगते. आणि रांगोळी वगैरे पण काढायची होती. काय करायचं, कोणती रांगोळी काढायची काय सुचत नव्हतं. तर कलर खूप होते आणि नवीन काहीतरी करायचं होतं म्हणून बेबीने बघा खूप मस्त अशी रांगोळी काढली आहे. खूप छान अशी कल्पना सुचवली, कारण आज आमच्या माय माऊलीचं आगमन होणार आहे. तर खूपच खुश आहोत आम्ही सर्व. खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे. आणि आपली माय माऊली जेव्हा आपल्या घरामध्ये आगमन करते आणि तेव्हाचा जो आनंद असतो ना तो खूप वेगळाच असतो. तर पूजा वगैरे झाली आणि नमस्कार वगैरे करून घेतलेला. आणि हे पहा, तुम्ही बघू शकता समोर आपला देव आपल्या समोर आहे. तर जेव्हा आपण आपल्या देवाच्या पाया पडतो आणि जेव्हा नतमस्तक होतो तेव्हाचा जो उत्साह असतो, आनंद असतो तो जरा वेगळाच असतो. आणि आपल्या घरामध्ये आपला देव येतो आणि आपण आपण डोळे भरून आणि मन भरून आपण आपल्या देवाला बघतो आणि दर्शन घेतो देवाचं, तेव्हा खूप भारी वाटतं. खूप म्हणजे असं वाटतं की देव इथून जाऊच नाही, घरातच राहावा. आणि देवाची पूजा करायला सोबत गुरव असतात आणि सोबत सर्व गावातले मंडळी असतात, गावकरी असतात. तर देवाची अशी अशी दिंडी चाललेली असते असं म्हटलं तर काही हरकत नाही, कारण काय प माय माऊलीची पालखीमध्ये बसलेली असते आणि सर्व गावकरी आणि एक भगव्याची निशाणी घेऊन आपण आपल्या पालखीसोबत चाललेलो असतो. तर खूपच वेगळा आनंद असतो. पूर्ण कोकण या शिमग्याच्या सणामध्ये सगळीकडे बहरलेलं असतं. आता माय माऊली दुसऱ्या घरामध्ये चाललेले आहे, असं वाटतं जाऊच नाही. तुम्ही पण दर्शन घ्या आमच्या माय माऊलीचं. आमचा सर्व आपला सर्वांचाच देव आपला.
माय माऊली दुसऱ्या घरामध्ये जाईस्तवर सोबत आम्ही माय माऊलीला सोडायला चाललेलो आहोत अर्ध्यापर्यंत.
चल चल पुढे.
तर हातामध्ये अक्षता घेऊन म्हणजे तांदूळ घेऊन माय माऊलीवरती उधळण करत आम्ही आता चाललेलो आहे अर्ध्यापर्यंत. आहे पहा हे दृश्य बघा, अगदी लय अगदी डोळ्यामध्ये साठवून ठेवण्यासारखं आहे. माय माऊलीचा पालखी समोर आणि मागे भगवी निशाणी घेऊन सर्व मंडळी चाललेली आहे. ही दिंडी चाललेली आहे. ह्या पूर्ण उत्सव आहे कोकणामध्ये, सगळीकडे बघायला मिळेल तुम्हाला. तर मित्रांनो, हा आमचा पालखी सोहळ्याचा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर.